बालदमा, दमा, जुनाट सर्दी, धुळीची ॲलर्जी, खोकला यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर विजय महाडिक यांचे विजयी भव आयुर्वेद, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आता पुणे आणि मुंबई येथे सुद्धा कुरिअर सेवा उपलब्ध.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
वर्गणी कमी पडली तर राहिलेली बाळून मी देणार आहे असा विषय चालला होता.
कमी पडल्यानंतर तुम्ही देणार? अरे आपली त्याच्यात दिली का? ही बघा, हा ह्यांचा चालला असणार आहे. संध्याकाळी ह्याच्यातलं कोंबड्यासाठी किती काढायचं, कुचरवट्या बसणार, संध्याकाळी सोय करणार.
दाजी सगळ्याचं खाव पण भावाचं देवाचं कधी खायचं नाही, गावाचं खायचं नाही.
तिथं सांगा तिथं. आणि तुम्ही नाताच्या जत्रेतलं खाल्लं तर तुमचं दात पडलं.
एक वेळ गाणं असताना तर खिळलं असतं काय, चिडत तरी नाही.
आम्ही चिडतो असं मग बसा नुसतं आपलं.
अरे माझा ऐका लागानो, ही सुरपारंब्या राहू द्या, क्रिकेट राहू द्या, चला आपलं माशाला जाऊ. माशा धरायला जाऊ.
उद्या माश्या बिशाचं काय नाव काढू नको, आपल्याला तर जमणार बी नाही माशाला.
अरे चला लागा लय गाव.
नाही आपण तर येणारच नाही बाबा.
अला का सगळं आपण मासं पकडायचं आणि एकट्यानेच खा खा खायचं. हा गेल्या वेळेस एक मासा ठेवला होता का?
काय सांगू अण्णा, ह्यांच्या मागे हुटहुट लावली कुठं, आत्ता बस जोडलं यांनी झोका.
असं वय, तू उठ उठ लावली म्हणून केलं काय?
मी पण भाऊंना म्हणलं होतं छान दिसेल बरं का दारात.
हा.
होय का, म्हणजे तुझं ऐकलेलं दिसतंय यांनी.
नाही नाही तुमचंच ऐकलं.
कोणाचं काय ऐका ना, झालं ना आपल्याला झोपाळा.
अण्णा घ्या आता निवांत झोप.
निवांत झोके घ्यायचे आपण आता.
अण्णा मोठा घ्या झोका, आनंदाचा झोका.
हो, हो.
अहो नका राव,
डोक्यावर डबा घेऊन जायचं डोक्यावर.
ए मी नाही जाणार डोक्यावर डबा घेऊन. तुला स्कूटी एवढी कशासाठी दिली आहे? त्या मध्ये टाक ना डबा आणि घेऊन जा ना डबा.
तुम्ही टाका ना मध्ये, एवढी मोठी गाडी कशाला घेतली? मध्ये शेजारी बसवा ना तिला आणि जाऊ घेऊन. मला सांगताय डबा बी बाळाला.
काकी संसार म्हणजे एकाने आग दुसऱ्याने पाणी व्हायचं असतं राव.
काय नाही.
अरे मीच पाणी होतोय, ते कधी पाणी झालं नाही, सारखी आग सारखी आग काढी.
असू द्या अध्यक्ष, माणूस बघून तरी चाल करा की. काके कुठं तुम्ही कुठं, अंगलट गेला
गणा अंगलटचं बोलू नको, आणून दिलं ना त्यावेळेस मी सगळं करून देते म्हणून हे कळलं का?
माझा लाड अंगलोट आलाय का ना?
लाड अंगलोट डबा उचलायचा आणि घेऊन जायचा, लय जास्त बोलू नका.
हा.
नाही का ह्यांच्या घरामध्ये नाही मेळ आणि गावाची करायला लागलीत खेळ.
गणा तू बी लय मनावर घेऊ नको, एखाद्या दिवशी कर की कार्यक्रम.
वेगळी चूल मांडायची येड आहे का काय?
नाही नाही तसं नाही. अहो नेंबर
मग खा मार, तसं नाही तसं नाही करून जाकलं माणिक आणि गुण आणि का तुझं बी.
तसं नाही, भाऊला तरी माझ्याशिवाय कोण आहे आणि भाऊशिवाय तरी मला कोण आहे?
आज तुझ्याशिवाय कोण नाही, पण रामभाऊला सोबत आहे का तुला मारणं? चार माणसामध्ये अपमान करणं सोबत आहे का? आज लग्न झालं हा, उद्या चला त्या आजोबा होईल, तू बाप होशील. हा काय हात उचलता दगड उचलता एकामेकावर? तू एक शहाणा जर असला का नाही, तुझं आता लग्न झालंय, घे वाटून.
पाटील
माझ्या लक्ष माझ्या नादी ठेवत नाही, मटका तोडवतो माझ्या.
एका फायटीचा जाडवा तिडवा करेन. पोराला का मारतोय? अख्ख्या गावाला सांगतोय मी, माझ्या गणा इतका संस्कार कुणाला सुद्धा नाहीत आणि तू तिथं बोलतोय. चेअरमॅन मला सोडा, काही करू शकत. बोलशील का? बोलशील का? बोलशील का?
का रे कळतंय का रे कुठला वाल पिळ्या कुठं पाणी जातय ती? आता आला सोय तिन्ही तोंड दाखवाय रानात.
दादा
सकाळपासून काय पुढार पण करत होता का रे गावात?
तू रात्री आलता की आता कशाला आला?
अरे तरी मग तुला म्हणलो होतं का नाही परत यायला मला भाग पाडलो
अरे कुठं गणाला काम करतो करायला लावतोय, मीच करतोय की.
जाळाची होती का पिक? आता आलाय.
दादा.
अरे असं माझ्या, अरे थांबते आता का पळतोय?